नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता आपण ऑनलाईन पोर्टलला फॉर्म भरण्याचं सुरू झालेलं आहे. त्या फॉर्ममध्ये कशा पद्धतीने आपण थोडक्यात वर्णन लिहायचं आहे या संदर्भात आणि आपल्या शाळेत आपण कोणत्या पद्धतीने रेकॉर्ड हे ठेवू शकतो या पद्धतीने या संदर्भात आपण या व्हिडिओत सर्व काही जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला टप्पा क्रमांक तीनसाठी शालेय रेकॉर्ड किंवा शालेय दप्तरासाठी ही पी डी एफ किंवा ही वर्ड फाईल आपण प्राप्त करू शकतात आणि याची प्रिंट करून आपण आपल्या दप्तरी हे रेकॉर्ड आपण ठेवू शकतो. मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. या ठिकाणी शाळेचं नाव, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. अ भागसाठी आपण बघणार आहोत पायाभूत सुविधा, जे अडतीस गुणांसाठी आपल्याला मूल्यमापन देण्यात आलेलं आहे. एकूण गुण दोनशे आहे, त्याच्यामध्ये अ, ब आणि क असे तीन फॉर्म आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. शीर्षक आहे, या ठिकाणी गुण आहे आणि या ठिकाणी आपल्याला जे पी डी एफ करून फोटो अपलोड करायचा आहे म्हणून या ठिकाणी मी चूज फाईल असा ऑप्शन दिलेला आहे. थोडक्यात वर्णन या पद्धतीने आपल्याला ऑनलाईन पोर्टलला आणि आपल्या शाळेच्या दप्तरी आपल्याला हे ठेवता येणार आहे. या ठिकाणी पहिला जो शीर्षक दिलेला आहे वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, म्हणजेच यामध्ये विज्ञान, गणित, समाजशास्त्र आणि यांच्या ज्या प्रयोगशाळा आहे त्यासाठी तीन गुण देण्यात आलेले आहे. यामध्ये एक पॉईंट एक मध्ये विचारलेला आहे, शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा व हवेशीर वर्ग खोल्या आहेत का? तर विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायस प्लसच्या डाटाच्या आधारे आपल्याला हे नोंद करायचं आहे. तर या ठिकाणी एक गुण देण्यात आलेला आहे. थोडक्यात वर्णन या पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचं आहे. होय, शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या पुरेशा वर्ग खोल्या आहेत. जर आपल्या शाळेत पुरेशा वर्ग खोल्या नसेल युडायस प्लसच्या आधारे तर आपण ते या ठिकाणी तसं आपण मेन्शन करू शकता. या ठिकाणी एक पॉईंट दोनला घेण्यात आलेला आहे, शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे आणि पुस्तक पेटी असल्यास एक गुण घेण्यात आलेला आहे. माझ्या शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे उपलब्ध आहेत म्हणून या ठिकाणी मी तो एक गुण घेत आहे. एक पॉईंट तीनला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत काय? प्राथमिक शाळेसाठी भाषा, गणित, विज्ञान पेटीचा प्रभावी वापर केला जात असल्यास या ठिकाणी थोडक्यात वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध नाही. माझी शाळा ही लहान शाळा असल्यामुळे माझ्या शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध नाही म्हणून मी तसं या ठिकाणी थोडक्यात वर्णन लिहून घेतलेलं आहे. तीन गुणांसाठी हा पहिला मुद्दा होता. या ठिकाणी दुसरा मुद्दा आपल्याला देण्यात आलेला आहे, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष किंवा प्रशासकीय कार्यालय. दोन गुण याच्यासाठी देण्यात आलेला आहे. त्याचे फोटो देखील आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरताना टाकावायचे आहेत. <coughs> दोन पॉईंट एक साठी विचारलेला आहे, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष किंवा प्रशासकीय कार्यालय, खालील दोन पर्यायापैकी एक पर्याय निवडावा. या ठिकाणी एक नंबरसाठी दोन गुण आहे आणि दोनसाठी एक गुण असे देण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक नंबरला आहे मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष किंवा प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र असल्यास दोन गुण घेऊ शकतो. त्यानंतर दोनला आहे एकत्रित व्यवस्था असल्यास एक गुण घेता येणार आहे. मुख्याध्यापक कार्यालय स्वतंत्र आहे म्हणून मी या ठिकाणी तशी नोंद केलेली आहे. तीन नंबरचा मुद्दा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन. याच्या देखील पी डी एफ करून आपल्याला जे फोटो आहे त्याची पी डी एफ करून ऑनलाईन पोर्टलला आपल्याला अपलोड करायचा आहे. तीन पॉईंट एक साठी विचारलेला आहे, शाळेत नियमित वार्षिक तपासणी करण्यात येते का? तर या ठिकाणी मी नोंद केलेली आहे, शाळेत वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते. तीन पॉईंट दोन साठी विचारलेला आहे, शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी असून तिचा वापर होत असल्यास एक गुण दिलेला आहे. शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी असून तिचा वापर हा होत असतो असे या ठिकाणी नमूद केलेले आहे. चार नंबरचा मुद्दा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, स्वच्छता ऑब्लिक सुरक्षितता विषयक स्थिती. चार गुणांसाठी आहे. चार पॉईंट एक साठी आहे, शाळेमध्ये पिण्याचे सुरक्षित पाणी उपलब्ध असल्यास या ठिकाणी शाळेमध्ये पिण्याचे सुरक्षित पाणी उपलब्ध आहे. चार पॉईंट दोन साठी दिलेला आहे, शाळेत विद्यार्थ्यांच्या प्रमाणात हँडवॉश स्टेशन उपलब्ध असल्यास या ठिकाणी शाळेत विद्यार्थ्यांच्या प्रमाणात हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहेत या ठिकाणी हा एक गुण घेतलेला आहे. पुढे आहे चार पॉईंट तीन साठी शाळेमध्ये मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे मुतारी पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्यास एक गुण आपल्याला घेता येणार आहे. शाळेमध्ये मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे मुतारी पुरेशा आहेत. चार पॉईंट चार साठी आहे मासिक पाळी व्यवस्थापन अंतर्गत मुलींसाठी सॅनिटरी पॅड जे आहे ते उपलब्ध आहे का, त्यांचा वापर केला जातो का, असल्यास मासिक पाळी व्यवस्थापन एम एच एम अंतर्गत मुलींसाठी सॅनिटरी पॅड दिले जातात. जर आपल्या शाळेत दिले जात असेल तर आपण तसं मेन्शन करायचं आहे, नाही तर हा मुद्दा लागू नाही असे देखील आपण या ठिकाणी मेन्शन करू शकतो. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक पाच, शालेय फर्निचर निर्लेखन केले असल्यास या ठिकाणी दोन गुण देण्यात आलेले आहेत. असे फोटो आपल्याला पी डी एफ करून या ऑनलाईन पोर्टलला आपल्याला टाकायचे आहेत.
पाच पॉईंट एकसाठी विचारलेला आहे, विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता एक गुणसाठी आहे. या ठिकाणी वर्णन या पद्धतीने केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचर उपलब्ध आहे. पाच पॉईंट दोनसाठी आहे, शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे खराब संगणक, बेंचेस असतील ते निर्लेखन केलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने नोंद करून द्यायची आहे. दोन वर्षामध्ये शाळेने विहित पद्धतीने साहित्य निर्लेखन केलेले नाही. आपण जर निर्लेखन केले असेल तर तसं आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सहा, सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन दोन गुणसाठी विचारलेला आहे. तसे फोटो आपल्याला पोर्टलला टाकायचे आहेत. सहा पॉईंट एक साठी आहे, शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग आणि इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केली आहे. केली असेल तर या ठिकाणी एक गुण आपण घेऊ शकतो. शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग आणि इतर क्षेत्राशी संबंधित व्यवस्थापन विकसित केले आहे या ठिकाणी या पद्धतीने नोंद आपल्याला करता येणार आहे. सहा पॉईंट दोन साठी आहे, शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनीय भागात प्रदर्शित करणे या ठिकाणी एक गुण घेतलेला आहे. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनीय भागात प्रदर्शित केली आहे. आपण जर लावले असेल तर असं मेन्शन करायचं आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सात, पर्यावरणपूरक शाळा म्हणजेच बांधकामे किंवा वृक्ष संवर्धन तीन गुण घेण्यात आलेले आहे. सात पॉईंट एक साठी विचारलेला आहे, केंद्र शासन राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत सर्व स्तरासाठी इको क्लब आहेत काय? प्राथमिक, माध्यमिक आपण प्रत्येक शाळेमध्ये इको क्लबची स्थापना केलेली आहे. म्हणून या ठिकाणी मी केंद्र शासन राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत इको क्लबची स्थापना केलेली आहे असं मेन्शन केलेलं आहे. आपण जर केलं असेल तर होय म्हणायचं आहे, नाही केलं असेल तर आपण या ठिकाणी नाही असं मेन्शन करायचं आहे. सात पॉईंट दोन साठी आहे, शाळेत कचरा पुनर्वापर किंवा पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था आहे काय? शाळेत कचरा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था केलेली आहे म्हणून या ठिकाणी तसं नोंद केलेली आहे. सात पॉईंट तीन साठी विचारलेलं आहे, सोलर पॅनलची व्यवस्था आहे का? एक गुणसाठी आहे, सोलर पॅनलची व्यवस्था आहे म्हणून मी या ठिकाणी तसं मेन्शन केलेलं आहे. नसेल तर आपण नाही या ठिकाणी म्हणू शकतो. पुढचा आहे मुद्दा क्रमांक आठ, क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा एक गुणसाठी आहे. संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध असल्यास एक गुण घ्यायचा आहे. या ठिकाणी संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध आहे म्हणून या ठिकाणी मी तसं नोंद करून घेतलेली आहे. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक नऊ, I C T पायाभूत सुविधा तीन गुणसाठी आहे. तसे फोटो आपल्याला ऑनलाईन पोर्टलला टाकायचे आहेत. नऊ पॉईंट एक साठी विचारलेला आहे, शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर किंवा डेस्कटॉपची सुविधा आहे. एक गुणसाठी आहे. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा आहे असं या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. नऊ पॉईंट दोन साठी आहे, शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा किंवा वायफाय सुविधा उपलब्ध असल्यास एक गुण आपण घेऊ शकतो. शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा, वायफाय सुविधा उपलब्ध नाही, माझ्या शाळेत उपलब्ध नसल्यामुळे मी तसं नोंद केलेली आहे.
नऊ पॉईंट तीनसाठी आहे शाळेत I C T प्रयोगशाळा अध्ययन अध्यापन प्रक्रियेत संगणकाचा उपयोग होत असल्यास एक गुण आपण घेऊ शकतो. शाळेत I C T प्रयोगशाळा अध्ययन अध्यापन प्रक्रियेत संगणकाचा उपयोग केला जातो किंवा होतो असं मेन्शन केलेलं आहे. या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दहा, शैक्षणिक साधन सामुग्री म्हणजे दृकश्राव्य साधन तीन गुणसाठी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी दहा पॉईंट एकचा मुद्दा आहे शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान पन्नास टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केली आहेत काय? तर एक गुणसाठी आहे शाळेत अध्ययन अध्यापनासाठी शिक्षकांनी अल्प किमतीचे शैक्षणिक साहित्य तयार केले आहे असं या ठिकाणी नोंद केलेली आहे. दहा पॉईंट दोनसाठी आहे आधुनिक अध्यापन तंत्रे तसेच अध्यापनशास्त्र कृतीयुक्त अध्यापनासाठी उपदेशात्मक साधनांचा वापर आणि I C T प्रकल्प आधारित शिक्षण इत्यादी वापर केला जातो का? या ठिकाणी एक गुणसाठी आहे शाळेत आधुनिक पद्धतीने तसेच कृतीयुक्त आणि I C T आधारित शिक्षण दिले जाते. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दहा पॉईंट तीन, इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्धता किंवा अध्ययनपूरक वातावरण निर्मिती. एक गुणसाठी आहे इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे शैक्षणिक साहित्य निर्मिती केले आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक अकरा, या ठिकाणी अडथळामुक्त वातावरण किंवा शालेय आनंददायी वातावरण, रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट, सुविचार इत्यादी पाच गुणसाठी विचारलेला आहे. तसे फोटो आपल्याला पोर्टलला टाकायचे आहेत. अकरा पॉईंट एकचा मुद्दा विचारलेला आहे शालेय अध्ययनपूरक व आनंददायी वातावरण या ठिकाणी एक गुणसाठी आहे शालेय अध्ययन पूरक व आनंददायी वातावरण आहे. दोनसाठी विचारलेला आहे अडथळामुक्त वातावरण, शाळेला पक्की संरक्षण भिंत असल्यास या ठिकाणी एक गुणसाठी विचारलेला आहे अडथळामुक्त वातावरण व पक्की संरक्षण भिंत आहे. तीनसाठी विचारलेला आहे शाळेने वर्गनिहाय साध्य करायच्या अध्ययन निष्पत्ती दर्शनी भागात प्रदर्शित केल्या असल्यास या ठिकाणी एक गुणसाठी आहे शाळेने वर्गनिहाय साध्य करायच्या अध्ययन निष्पत्ती दर्शनी भागात प्रदर्शित केले आहे असं आपण नोंद करू शकतो. चारसाठी विचारलेला आहे वर्ग सजावट बोलक्या भिंती असल्यास वर्ग सजावट व बोलक्या भिंती आहेत. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक अकरा पॉईंट पाच, शाळा वर्ग खोल्यांचा विविध कलागुणांसाठी वापर केला जातो का, जसं कला, क्रीडा आणि संगीत, नृत्य इत्यादी. त्यासाठी शाळा वर्ग खोल्यांचा विविध कलागुणांसाठी वापर केला जातो असे या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेला आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक बारा, स्वयंपाकगृह किंवा सेंट्रल किचन शेड परसबाग विकास व उपयुक्तता पाच गुणसाठी विचारलेला आहे. तसे फोटो आपल्याला पोर्टलला टाकायचे आहेत. पहिल्या मुद्द्यासाठी विचारला आहे स्वयंपाकगृह म्हणजेच सेंट्रल किचन शेड मधील धान्य साठवण्याची जागा स्वच्छ व सुरक्षित ठेवली जाते का, एक गुणसाठी आहे. तसा फोटो आपल्याला टाकायचा आहे. स्वयंपाकगृह शेडमधील धान्य साठवण्याची जागा स्वच्छ व सुरक्षित आहे.
दोनसाठी आहे, शालेय परिसरात परसबाग आहे, परसबागेचे संवर्धन केले जाते. तर या ठिकाणी शालेय परि परिसरात परसबाग आहे, परसबागेचे संवर्धन केले जाते. तिसरा मुद्दा आहे, परसबाग निर्मितीत व संवर्धनात पालकांचा सहभाग घेतला जातो. एक गुणसाठी आहे, परसबाग निर्मितीत व संवर्धनात पालकांचा सहभाग घेतला जातो. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक चार, परसबाग सेंद्रिय पद्धतीने विकसित केली जाते का? तर या ठिकाणी परसबाग सेंद्रिय पद्धतीने विकसित केली आहे, जर तसं असेल तर आपण नोंद करायची आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक पाच, शालेय पोषण आहार परसबागेतील भाजीपाला उपयोगात आणला जातो का? तर शालेय पोषण आहार परसबागेतील भाजीपाला उपयोगात आणला जात असतो असे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. मुद्दा क्रमांक तेरा, विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांबाबत केलेली जनजागृती, शाळेच्या दर्शनी भागात लावलेले फ्लॅक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी. दोन गुणांसाठी विचारलेला आहे. तसे फोटो आपल्याला पोर्टलला टाकायचे आहेत. शाळेच्या दर्शनी भागात फ्लॅक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोक लोकसेवा हमीमधील सेवा माहिती अधिकार, शाळा मान्यता क्रमांक, शाळा संकेतांक क्रमांक इत्यादी लावलेले असल्यास दोन गुण आपण या ठिकाणी घेऊ शकतो. शाळेच्या दर्शनी भागात फ्लॅक्स, माहिती पुस्तिका, घडी पत्रिका व शाळेचा संकेतांक लावलेला आहे असं या ठिकाणी नमूद करून घ्यायचं आहे. पहिला जो भाग होता तो अडतीस गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे. या या पद्धतीने आपल्याला हे रेकॉर्ड आपल्याला फाईल करून ठेवायचं आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.